Meghalaya म्हणजेच मेघांचा प्रदेश. भारताच्या ईशान्य भागात वसलेलं हे राज्य हिरवाईने नटलेलं असून पावसासाठी प्रसिद्ध आहे. Cherrapunji आणि मौसिनराम ही जगातील सर्वाधिक पाऊस पडणारी ठिकाणं इथेच आहेत. याशिवाय काचेसारख्या स्वच्छ नद्या, लाईव्ह रूट ब्रिजेस आणि भव्य गुहा हे या राज्याचं खास आकर्षण आहे. येथील खासी, जैतिया आणि गारो आदिवासी संस्कृती ही राज्याच्या विविधतेचं खास वैशिष्ट्य आहे. चला, Meghalaya मधील दहा प्रसिद्ध पर्यटन स्थळांबद्दल जाणून घेऊया. नंबर एक, Shillong. Meghalaya ची राजधानी Shillong हे ईशान्य भारताचं स्कॉटलँड म्हणून प्रसिद्ध आहे. एलिफंट फॉल्स, Shillong पीक आणि उमियम तलाव ही इथली मुख्य प्रमुख आकर्षणं आहेत. मॉल्स, बाजारपेठा आणि संगीताच्या परंपरेसाठीही Shillong प्रसिद्ध आहे. Shillong चं आल्हाददायक हवामान आणि शांतता मनाला नवीन ऊर्जा देते. नंबर दोन, Cherrapunji. जगातील सर्वाधिक पावसाचं ठिकाण म्हणून ओळखलं जाणारं Cherrapunji नैसर्गिक सौंदर्यासाठी प्रसिद्ध आहे. इथं नोहका लिखाई धबधबा, लाईव्ह रूट ब्रिजेस आणि मावसई गुहा ही प्रमुख पर्यटन स्थळं आहेत. निसर्गप्रेमींसाठी हे ठिकाण स्वर्गाहून सुंदर आहे. नंबर तीन, डावकी नदी. डावकी नदी ही काचेसारखी स्वच्छ आहे. डावकी नदीचं पाणी इतकं स्वच्छ आहे की पाण्यातील तळ सहज पाहता येतो आणि बोट जणू हवेत तरंगते असा भास होतो. ब्रह्मपुत्रेच्या उपनदीत बोटिंगचा अनुभव अत्यंत आनंददायी असतो. नंबर चार, Living Root Bridge. खासी आदिवासी जमातीने तयार केलेले हे नैसर्गिक पूल जंगलातील रब्बरच्या झाडांच्या मुळांपासून बनवलेले आहे. हे पूल पर्यटकांसाठी एक विस्मयकारक अनुभव आहे. दुहेरी मुळांचा पूल हा जगभरातील पर्यटकांचं आकर्षण आहे. येथील नोंग थाई माई पूल हा त्यातील सर्वात प्रसिद्ध आहे. नंबर पाच, मौसिनराम. मौसिनराम हे Cherrapunji ला मागे टाकून जगातील सर्वाधिक पावसाचं ठिकाण ठरलं आहे. पावसाळी वातावरण आणि धुकेयुक्त निसर्ग सौंदर्यामुळे हे ठिकाण अनोखं आहे. इथल्या गुहा आणि हिरव्यागार दऱ्या पाहून तुम्हाला निसर्गाच्या जवळ असल्याचा अनुभव मिळेल. नंबर सहा, एलिफंट फॉल्स. Shillong जवळील एलिफंट फॉल्स हे तीन स्तरांमध्ये वाहणारे सुंदर धबधबे आहे आणि त्याचं निसर्ग सौंदर्य अतिशय मनमोहक आहे. फोटोग्राफीसाठी हे ठिकाण उत्तम आहे. इथं निसर्गाचा मनमोहक अनुभव घेता येतो. नंबर सात, मावलिननोग. मावलिननोग हे आशियातील सर्वात स्वच्छ गाव म्हणून प्रसिद्ध आहे. स्वच्छ रस्ते, हिरव्या बागा आणि स्कायवॉक सारखे अनुभव इथं घेता येतात. हे गाव आपल्या स्वच्छतेसाठी आणि लाईव्ह रूट ब्रिजसाठी ओळखलं जातं.
नंबर आठ, गारो हिल्स. गारो टेकड्या म्हणजे वन्यजीव, गुहा आणि संस्कृतीचं केंद्र आहे. गारो टेकड्या जंगल सफारी आणि वन्यजीव निरीक्षणासाठी प्रसिद्ध आहे. इथं दुर्मिळ प्रजातींचे प्राणी आणि पक्षी पाहता येतात. तुरा पीक आणि सिजू गुहा ही इथली प्रमुख आकर्षणं आहेत. नंबर नऊ, उमियम तलाव. उमियम तलाव बड्या तलाव नावाने प्रसिद्ध आहे. हे तलाव Shillong जवळ वसलेलं आहे आणि पाण्यातील साहसी क्रीडांसाठी लोकप्रिय आहे. बोटिंग, कॅम्पिंग, कायाकिंग आणि पिकनिकसाठी हे उत्तम ठिकाण आहे. इथं वॉटर स्पोर्ट्सचा आनंद लुटता येतो. नंबर दहा, लेटलूम कॅनियन्स. लेटलूम म्हणजे पठाराचा शेवट. लेटलूम कॅनियन हे निसर्गप्रेमींसाठी स्वर्ग आहे. इथं ढगांच्या कुशीत वसलेल्या हिरव्या टेकड्या पाहताना तुमचं मन मंत्रमुग्ध होईल. इथलं दृश्य तुम्हाला थक्क करेल. Meghalaya च्या सौंदर्याने आणि शांततेने तुमचं मन तृप्त होईल. हिरव्या डोंगररांगा, शांत तलाव, सुंदर धबधबे, स्वच्छ नद्या, पावसाच्या सरी, आदिवासी संस्कृती आणि पारंपरिक गावं यांचा अनुभव घेण्यासाठी या मेघांच्या भूमीला जरूर भेट द्या. धन्यवाद. Thank you.